ही शरीराची गरज असते, तसंच लैंगिक इच्छा, मध्यम मार्ग महत्त्वाचा आहे. गिल्ट न बाळगता अपराधाची भावना निर्माण झाली आहे तर डोळ्याखाली काळी वर्तुळे येतात, केस गळतात. काही असे विषय आहेत ज्या विषयावर बोललंच जात नाही. नमस्कार मंडळी, मी सोनम, तुम्ही पाहत आहात आशा किरण हे यूट्यूब चॅनल. आज जी माहिती मी तुम्हाला सांगणार आहे ती संपूर्ण माहिती डॉक्टर मुंदडा यांनी लिहिली आहे. त्या माहितीचं निवेदन आता मी तुमच्यासमोर करणार आहे. मंडळी, आपल्या समाजात अजूनही काही असे विषय आहेत ज्या विषयावर बोललंच जात नाही. त्यातला एक विषय म्हणजे Masturbation, म्हणजे स्वतःला लैंगिक सुख देणं. या विषयाभोवती किती मिथ्स, किती गैरसमज आणि किती भीती तयार झालेली आहे, नाही का? काही लोक म्हणतात Masturbation केल्याने शरीर कमकुवत होतं, वीर्य कमी होतं, डोळ्याखाली काळी वर्तुळे येतात, केस गळतात किंवा लग्नानंतर परफॉर्मन्स कमी होतो. पण खरं काय? आज आपण याच विषयावर बोलणार आहोत आणि पाहणार आहोत मास्टरबेशनबद्दलचे मिथ्स विरुद्ध वास्तव्य. आणि याबद्दल प्रसिद्ध Sexologist डॉक्टर उमेश काय सांगतात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. Dr.Umesh Mundada आशाकिरण सेक्स क्लिनिकचे संस्थापक आहेत. गेली 40 वर्ष क्लिनिकल Sexologist म्हणून कार्यरत देखील आहेत. 1985 पासून आशा किरण क्लिनिकमध्ये लोकांच्या सेवेत ते उपलब्ध आहेत. तर मंडळी, त्यांचे क्लिनिक्स मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर अशा अनेक शहरांमध्ये आहेत आणि मुख्य शाखा छत्रपती संभाजीनगर येथे आहे. ते सोमवार ते शुक्रवार संभाजीनगरमध्ये असतात, तर शनिवार रविवार ते पुणे आणि मुंबई येथे प्रॅक्टिस करत असतात. डॉक्टर मुंदडा सांगतात की Masturbation ही एक पूर्णपणे नैसर्गिक, सुरक्षित आणि सामान्य प्रक्रिया आहे. जसं आपण ताण कमी करण्यासाठी ध्यान, संगीत किंवा चालणं करतो, तसंच अनेक पुरुष आणि स्त्रियासुद्धा आपल्या शरीराच्या गरजा ओळखण्यासाठी Masturbation करत असतात. पण दुर्दैवाने आपल्या समाजात या विषयावर इतकी गुप्तता आणि अपराधाची भावना निर्माण झाली आहे की लोकांना वाटतं हे अत्यंत चुकीचं आहे. खरं तर विज्ञान सांगतं की मर्यादित प्रमाणात, योग्य परिस्थितीत आणि गिल्ट न बाळगता जर Masturbation केलं गेलं तर ते Masturbation शरीर, मन या दोन्हीसाठी फायदेशीर ठरू शकतं. आता पाहूया काही सर्वसामान्य गैरसमज आणि त्यामागचं वास्तव काय आहे. बऱ्याच लोकांना गैरसमज असतो की मास्टरबेशनमुळे वीर्य कमी होते आणि त्यामुळे पुरुषत्वावर परिणाम होतो. पण डॉक्टर मुंदडा सांगतात की हे पूर्णपणे चुकीचं आहे. वीर्य हा शरीराचा सतत तयार होणारा घटक आहे. म्हणजेच 1-2 वेळा Masturbation केल्याने शरीर कमजोर होत नाही, तर वीर्य संपतही नाही. शरीरात नवीन शुक्राणू नैसर्गिकरित्या तयार होत असतात, त्यामुळे याचा प्रजनन क्षमतेवर कुठलाही नकारात्मक परिणाम होत नाही. दुसरा गैरसमज आहे की Masturbation केल्यामुळे लग्नानंतर सेक्शुअल परफॉर्मन्स कमी होतं. पण खरं तर योग्य प्रमाणात गिल्टशिवाय केलं तर उलट पुरुषांना त्यांच्या शरीराबद्दल जागरूकता निर्माण होते. त्यातून त्यांना कळत असतं की कोणत्या प्रकारचा स्पर्श उत्तेजना आणि आनंद देते आणि ही जोडीदाराशी इंटिमेसी वाढवण्यासाठी उपयोगी पडते. म्हणजे स्वतःचं शरीर ओळखणं हे चुकीचं नाही, तर एका प्रकारचं लैंगिक शिक्षण आहे असं म्हणायला हरकत नाही. हो, पण त्याचा अर्थ असा नाही की दररोज दिवसातून अनेक वेळा ते केलं तर चालेल.
डॉक्टर मुंदडा स्पष्ट सांगतात, जेव्हा कोणतीही गोष्ट सवयीपेक्षा जास्त गरज बनते तेव्हा ती मनावर ताबा घेते आणि जर Masturbation इतक्या प्रमाणात केलं तर तुमचं लक्ष, झोप, काम किंवा नातेसंबंध बिघडू शकतात आणि ही सवय ती कंपल्सिव्ह वर्तनशैलीमध्ये देखील मोडू शकते. म्हणजेच मध्यम मार्ग महत्त्वाचा आहे. Masturbation मुळे शारीरिक नुकसान होत नाही, पण जर त्यात गिल्ट आणि लपवाछपवी किंवा स्वतःबद्दल लाज याचा सहभाग असेल तर त्याचा परिणाम मनावर होऊ शकतो. मनावर ताण येतो, आत्मविश्वास कमी होतो आणि सेक्सबद्दल अपराधी भावना निर्माण होऊ लागते. म्हणूनच डॉक्टर मुंदडा सांगतात की ज्ञान हेच औषध आहे. आपल्या शरीराच्या गरजा ओळखा, पण स्वतःला दोष देऊ नका. Masturbation हे चुकीचं नाही, पण त्याबद्दल तुमचा दृष्टिकोन अत्यंत महत्त्वाचा आहे. काही वेळा पालक किंवा तरुण मुलं या विषयावर बोलायला घाबरतात, पण हे समजून घेणं गरजेचं आहे की मानवी प्रक्रिया आहे. लपवणं, घाबरणं किंवा अपराधीपणा बाळगणं या गोष्टींनी मनावर ताण वाढू शकतो. त्यामुळे खुल्या मनाने योग्य सल्ला घेऊन आणि आपल्या वागणुकीबद्दल जागरूक राहणं अत्यंत आवश्यक आहे. डॉक्टर मुंदडा सांगतात, जसं की अन्न खाणं किंवा झोप घेणं ही शरीराची गरज असते, तसंच लैंगिक इच्छा ही मानवाची प्रवृत्तीचा एक भाग आहे. यावर नियंत्रण ठेवणं म्हणजेच दडपण नव्हे तर योग्य मर्यादा ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे जर कुणाला असं वाटत असेल की ते स्वतःवर नियंत्रण ठेवू शकत नाहीत किंवा सवय वाढली आहे, तर मंडळी योग्य सल्ला घ्या आणि मानसिक ताण कमी करण्यावर लक्ष द्या. शेवटी डॉक्टर मुंदडा यांचा संदेश अगदी स्पष्ट आहे, Masturbation ही चुकीची गोष्ट नाही, याबद्दल चुकीचं ज्ञान, अपराधी भावना या खऱ्या समस्या ठरू शकतात. म्हणून स्वतःला दोष न देता आपला शरीर आणि मनाचं संतुलन समजून घ्या, मर्यादा ठेवा, मन मोकळं ठेवा, कारण सेक्शुअल हेल्थ म्हणजे फक्त शरीर नव्हे तर मानसिक आणि भावनिक आरोग्याचंही प्रतीक आहे. आणि लक्षात ठेवा, ज्ञान, जागरूकता आणि आत्मविश्वास हीच खरी लैंगिक आरोग्याची पायाभूत तत्व आहेत. मंडळी, माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अजून आशा किरण या यूट्यूब चॅनलवर कोणत्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.